Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. आणि आता सध्या ह्या ब्लाऊज डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस, छान असा कलरफुल मल्टी कलरचा. आणि यावर आज आपण खूप सुंदर अशी मॉडेल ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहोत. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग, मार्किंग, स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा इथे ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 14 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून 2.5 इंच गळारुंदी आणि 5.5 शोल्डर असं मार्किंग करून घेतलेली आहे. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तोसुद्धा आपण इथे 5.5 इंचाचा घेतलेला आहे. बघा इथून खाली इथपर्यंत आणि 1.5ला क्रॉसमध्ये मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून आपल्याला करायचं आहे बघा छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तर 8 चौक 32 आणि 1.5 इंच असं टोटल 9.5 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे, तर ती आपण इथे करून घेऊयात. तर बघा मग सगळ्यात आधी ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचा ॲड करायचं, तर असं मी टोटल मार्किंग करून घेतली. त्यानंतर पुन्हा 2.5 इंच गळ्यारुंदीची मार्किंग करून पट्टीच्या सहाय्याने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. तर ही इथली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर काय करायचं बघा, इथे थोडासा पंचकोनी टाईप आपल्याला गळ्याचा जो काही आकार आहे ना तर तो ड्रॉ करायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा चेंजेस आहे तर ते तुम्हाला पुढे मार्किंग करताना लक्षात येईलच. तर बघा मग इथून मी 2.5 इंचाला आणि 3 इंचाला अशा दोन मार्किंग करते. त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने क्रॉसमध्ये बघा इथे या पद्धतीने लाईन ड्रॉ केली, बॉक्सच्या बाहेर ती लाईन 1 इंच बाहेर काढलेली आहे आणि असा शेप देऊन घेतलेला आहे.
ठीक आहे, तर तो थोडा डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता यानंतर काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला मार्किंग करायची आहे पुन्हा 2.5 इंचाची आणि मग इथून क्रॉस आपल्याला एक लाईन ड्रॉ करून मध्ये एक ट्रायंगल शेप द्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर ही आपली गळ्याची मार्किंग झालेली आहे. आता आपण इथे कटिंग करूयात. तर बघा इथून कट करायचं आहे आधी आणि त्यानंतर वरून सुरुवात करायचं आहे. तर हा थोड्या वेगळ्या पद्धतीची ही डिझाईन आहे, तुम्ही नीट लक्ष द्या, म्हणजे सोपी आहे, फक्त असं बघायला असं वाटतं की अवघड असेल. तर बघा एवढीच मार्किंग आपण इथे करून घेतलेली आहे आणि कटिंगसुद्धा मधला शेप कट केलेला नाही आहे, लक्षात राहू द्या. ठीक आहे, आता इथपर्यंत लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने गळ्याची मार्किंग आणि कटिंग करायची आहे. आता आपण हे स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आता ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो सरळ ठेवायचा आणि आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट त्यावर ठेवून घ्यायचा. त्यानंतर इथे सेंटरला एक पिन लावून घ्यायची आहे बघा आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक पिना, म्हणजे अशा टोटल 3 पिना लावायच्या, जेणेकरून गळारुंदी स्प्रेड होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. गळारुंदी मी इथे चेकसुद्धा केली. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन एकसारखं राहील, कमी जास्त तिरकं वगैरे होणार नाही याची थोडी काळजी घ्यायची आहे आपल्याला. कारण काय होतं ना, जर का गळारुंदी जर का आपण मार्जिन कमी जास्त पकडलं तर गळारुंदीत पण प्रॉब्लेम येतो, शोल्डर पण उतरतं आणि इथे आपण कॅनव्हास पेपर न लावता हा गळा रेडी करत आहोत, त्यामुळे मग मार्जिन जर कमी जास्त झालं तर गळ्याचा आकार सगळा बिघडेल आणि फिनिशिंगसुद्धा बिघडेल. त्यामुळे व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवत आपण इथे गळ्याच्या साईडला टीप मारून घेतली. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला म्हणजे गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्ही सोबतच रेडी होईल आणि इथे कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. कमरेच्या साईडला जे काही ब्लाऊजचं एक्स्ट्राचं होतं तर ते कट केलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपलं एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे बघा. आणि इथे सुद्धा काहीही मार्जिन ठेवायची गरज नाही, फक्त गळ्याचा आकार थोडा वेगळा आहे, फक्त त्याची काळजी घेत त्या पद्धतीने आपल्याला इथे कटिंग स्टिचिंग करून घ्यायची. त्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर अतिशय काळजीपूर्वक कट्स मारायचे आहे. बऱ्याचदा गडबडीमध्ये ब्लाऊजला कट्स जाण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ देऊ नका. ठीक आहे, तर बघा आता हे कट्स मारून झाले. आता आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात. तर बघा सरळ करताना जो काही मधला आपला ट्रायंगल होता ना तर त्याचा शेप आपल्याला व्यवस्थित बाहेर काढायचा आहे. तर इथे ना मी छोटंसं आपलं मशीनसोबत जे स्क्रूड्रायव्हर मिळालेलं असतं ना तर ते घेते आणि अलगद अलगद प्रेस करून हा जो काही कानाकोपरा आहे ना तर तो व्यवस्थित बाहेर काढायचा आहे, म्हणजे गळ्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच येईल. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने द्यायची आहे दाबटीप.
तर बघा मग दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो बाहेर दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही महत्त्वाची टिप तुम्ही नक्की फॉलो करा. त्याचबरोबर बघा गळ्याचा आकार जसा आहे ना शक्यतो तसाच येईल तसाच मेंटेन ठेवत ठेवत अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक आपल्याला इथे ही दापटीप देऊन घ्यायची आहे. खरं तर हा गळा कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असतो, पण बिना कॅनव्हासचा सुद्धा आपण काळजीपूर्वक करू शकतो. आणि फायनली इथे आपला हा मधला शेप रेडी झाला गळ्याचा, तो सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. त्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे आणि इथे सुद्धा दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आता बघा इथपर्यंत रेडी झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही नक्की फॉलो करायचा आहे. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपण आता इथे कट करूयात. आणि लक्षात राहू द्या की तुम्हाला म्हणजे सगळ्यांना माहीतच असेल की आपण अस्तरवर परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच आपला गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर कडेने जोडून एक्स्ट्राचा कट करून पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी आपल्याला हा परफेक्ट पार्ट इथे रेडी करून घ्यावा लागतो. आणि हा आता फायनली आपला छान असा प्रॉपर फिनिशिंग सहित रेडीसुद्धा झालेला आहे. आता ह्या पद्धतीने मी तो साईडला ठेवते आणि गळ्याच्या मधला जो काही आपला ब्लाऊज पीसचा कपडा होता ना तर तो इथे मी घेतलेला आहे आणि यापासून आपल्याला छोट्या छोट्या चपट्या पट्ट्या तयार करायच्या आहेत. तर त्या कशा ते तुमच्या पुढे लक्षात येईलच. आता बघा हे सरळ कट करून घेतल्यानंतर मधून पण कट करायचं आहे, कारण एकदम बारीक पट्टी आपल्याला इथे करायची आहे, खूप ब्रॉड करण्याची गरज तशी तरी नाहीच आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही करू शकता. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून एक टिप मारून घ्यायची, म्हणजे एकदम व्यवस्थित चपटी पट्टी आपल्याला खरं तर इथे रेडी करून घ्यायची आहे. हे बघा, आणि खरं तर ब्लाऊज पीस पण छान असा कलरफुल आहे, त्याची डिझाईन पण वेगळी आहे, त्यामुळे तर मग ही डिझाईन ना छान दिसणार आहे त्या ब्लाऊजवर. जर असा ब्लाऊज पीस असेल प्रिंटेड वगैरे तर कशी बऱ्याचदा डिझाईन बनवावी हे सुचत नाही, तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम कमीत कमी टाईममध्ये ही डिझाईन तयार होती आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि पद्धत खूपच सोपी. पण मी तरी पुन्हा सांगून ठेवते, जर तुम्हाला हा गळा डायरेक्ट तयार करता येत नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा छान प्रॉपर फिनिशिंगसहित हा गळा नक्कीच रेडी करू शकतात. तर बघा मग इथे व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला थोड्या जाड पट्ट्या हव्या असेल किंवा एवढ्या कमी कपड्यामध्ये जर पट्टी बनवता येत नसेल तर मग तुम्ही ब्लाऊजचा थोडासा उरलेला कपडा इथे यूज करू शकतात. पण मला असं वाटतंय की मधला कपडा जो होता गळ्याचा तर त्यामध्ये माझ्या पट्ट्या झालेल्या आहेत, तर मी ह्या ते रेडी करून घेतल्या. ठीक आहे, आता ह्या आपल्याला इथे ब्लाऊजला म्हणजे बॅक पार्टला लावून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा लावायच्या आहेत आपल्याला. तर आपण इथे मोजून घेऊयात आणि व्यवस्थित कट करून घेऊयात सेम साईजमध्ये. हे बघा, कारण की आधीच कट केलं तर मग पुन्हा नाही पुरल्या तर त्यामुळे त्या मोजूनच कट करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता आपण त्या लावायला सुरुवात करूयात. तर बघा मग आता एका साईडला 3 ते 4 आपण इथे लावू शकतो. आता बघूयात तो डिस्टन्स किती आहे, कसं दिसतंय त्यावरती डिपेंड आहे. आधी मी ठेवूनच बघते खरं तर कशा दिसतंय कशा नाही ते. आणि इथे गोलाकार पट्ट्या पण तुम्ही करू शकतात, पण खरं तर ह्या डिझाईनसाठी तशी गरज नाही आहे, त्यामुळे चपट्या पट्ट्या ओके आहेत. तर मी त्या बनवून घेतल्या बघा इथे. आणि त्या व्यवस्थित सेम डिस्टन्स शक्यतो आपल्याला इथे ठेवायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की त्या कमी जास्त किंवा पुढे मागे होतात आणि मग सगळी फिनिशिंग बिघडते. तर सगळ्यात आधी एक साईडने ठेवून एक साईडने आपण इथे टीप मारून घेऊयात. तर मी पुन्हा सांगते, त्यामधला दोन पट्ट्यांमधला अंतर कमी ठेवा, जास्त ठेवा, कसंही ठेवा, पण ते सेम असणं खूप गरजेचं आहे. तर बघा मग अतिशय काळजीपूर्वक इथे मी टीप मारून घेतलेली आहे एका साईडने. ठीक आहे, आता त्याच पट्ट्या दुसऱ्या साईडने व्यवस्थित सेम त्याच अंतरावर सेट करत आपल्याला लावायचे आहे. लक्षात राहू द्या, शेप थोडा वेगळा आहे त्यामुळे पट्ट्या तिरक्यामध्ये लागल्या जात आहे, पण त्यासुद्धा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित लावणं खूप गरजेचं आहे. आणि खरं तर ना याला डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची, जेणेकरून त्या पट्ट्या निघायला नको ना, कारण की ब्लाऊज घातल्यानंतर गळ्याचा पार्ट हा बऱ्यापैकी स्प्रेड होतो, ताणला जातो, त्यामुळे मग आपली टिप पॅक असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर बघा मग एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित एकसारख्या आपण एका साईडने लावून घेतल्या. आता सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा त्या पट्ट्या लावून घेऊयात. आता हा त्रिकोणचा शेप आहे तुमचा, हा खूप अजून मोठा असेल तर अजून एक पट्टी बसू शकतो, किंवा थोडा कमी जर असेल तर मग तुमची जी काही पट्टी आहे तर त्या दोन पट्ट्यासुद्धा तुम्ही इथे लावू शकता. म्हणजे 2 3 4 तुमच्या गळा किती आहे, 8-9 इंच 10 इंच, त्यावर खरं तर हे डिपेंड आहे गळ्याचा शेप वगैरे त्यावर. ठीक आहे, आता बघा इकडनं पण आपण तसंच ठेवूयात. खरं तर दोन्ही साईडच्या डिझाईन थोड्या मॅच झाल्या पाहिजेत, क्रॉसमध्ये कमी जास्त पुढे मागे असं व्हायला नको, त्यामुळे ते व्यवस्थित चेकआउट करायचं आहे. आणि मग बघा मी टीप मारत मारत आता एक एक पट्टी ठेवत घेते आणि लॉक पण करते डबल टिप देऊन, मी म्हटल्याप्रमाणे तिथून निघायला नको यासाठी. ठीक आहे, तर बघा आता एक साईडने लावून झालेले आहे आणि आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला त्या पट्ट्या सेट करत आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, त्या थोड्याशा क्रॉसमध्ये लागल्या जातात, त्यामुळे त्या अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहेत. तर बघा मग मी ह्या पद्धतीने धरलेलं आहे ते व्यवस्थित एकसारखं, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग आता तिथे टीप टाकून घेतली. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडनी खरं तर आपण ते एकदम प्रॉपर छान फिनिशिंगसहित व्यवस्थित एकसारख्या मेंटेन ठेवत त्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. ठीक आहे, आता यानंतर बॅक साईडला आधी टक्स टाकूयात आणि मग पुढे काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगेल. सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्सची मार्किंग आपण इथे करून घेतली. जी मार्किंग केलेली आहे त्यावर या पद्धतीने फोल्ड करत तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायची आहे आणि स्टार्टिंगला एंडिंगला लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपला ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होणार नाही. तर एक साईडने टक्स टाकून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडलासुद्धा इथे टक्स टाकूयात. मार्किंग तर केलेलीच आहे मी सांगितल्याप्रमाणे. ठीक आहे, तर बघा मग फायनली दोन्ही साईडने आपण छान प्रॉपर फिनिशिंग साईज इथे टक्स टाकून घेतले. त्यानंतर ह्या बॅक पार्टला आपल्याला एक लेस लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात आणि ह्या ब्लाऊज पीसमध्ये भरपूर सारे कलर आहे, सो त्यामुळे कुठलाही लावू शकता. त्यातलाच एक कलर मी इथे घेतलेला आहे बघा, जो साडीमध्ये थोडा जास्त होता तसा, आणि मग त्याच कलर आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची मी इथे बारीक लेस घेतलेली आहे. तुम्हाला इथे ब्रॉड लावायची असेल छान डिझायनर तर तुम्ही लावू शकतात, पण मी सिम्पल छोटीशी बारीकवाली लेस घेतलेली आहे जी या डिझाईनला जरा मॅच होईल असं मला वाटतंय खरं तर. त्यामुळे आता व्हिडिओमध्ये तर ती लेस एवढी प्रॉपर तुम्हाला दिसत नाही आहे, पण पूर्ण डिझाईन झाल्यानंतर मी तुम्हाला जवळून नक्कीच दाखवेल. तर सगळ्यात आधी हा मधला जो काही त्रिकोण आहे ना, तर तिथे आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे बघा. कोपऱ्यावर व्यवस्थित फोल्डसुद्धा करायची आहे आणि एक्स्ट्राची कट करून घ्यायची. आता ह्या लेसलासुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. तर मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, वरती तरंगतसुद्धा नाही आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. आता यानंतर बघा मग आपण इथे गळ्याला लावून घेऊयात. तर तिथे एकदम व्यवस्थित कडेकडेने लावायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे थोडासा डिस्टन्स ठेवूनसुद्धा ही लेस लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. कानाकोपऱ्यावरती लेस व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायची आहे क्रॉसमध्ये, म्हणजे त्याचा शेप मेंटेन राहील. आणि इथे आपण जी मार्किंग केली होती ना खरं तर तिथपर्यंत आता यायचं आहे आपल्याला. बघा बरोबर पंचकोनी शेप कसा असतो सेम त्याच पद्धतीने. आणि तिथे कोपऱ्यावर सुद्धा लेस व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. खरं तर खूप बारीक लेस जरी असली तरी ती व्यवस्थित फोल्ड होत नाही आणि खूप जाड असली तरी होत नाही, तर त्याला जरा मीडियमच लेस लागते. पण थोडी प्रॅक्टिस झाली की सगळं व्यवस्थित होतं. आणि थोडंसं काळजीपूर्वक, खूप घाई करायची नाही, ठीक आहे. 5 मिनिट लेट झालं तरी चालेल, पण आपली फिनिशिंग मेंटेन राहिली पाहिजे. आणि बघा मग बरोबर आपण इथे ही लेस लावून घेतली आणि मी सांगितल्याप्रमाणे या लेसला डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, सो फायनली बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण गळ्याला ही लेस लावून घेतलेली आहे. सेम तीच लेस आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा लावून घेऊयात. तर बघा कमरेच्या साईडला मी थोडंसं खाली डिस्टन्स ठेवून लावते, तर तुम्ही डायरेक्ट एकदम तंतोतंत लावली तरी चालेल किंवा ह्या पद्धतीने थोडासा डिस्टन्स ठेवत लावली तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे, त्यात काही एवढं विशेष नाही आहे. सो बघा मग फायनली आता कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला असं दोन्ही साईडला आपण एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित ही लेस लावून घेतलेली आहे. इथे तुम्हाला नॉट लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात, पण कस्टमरची तशी रिक्वायरमेंट नव्हती, त्यामुळे मग मी इथे लावलेली नाही आहे. तर बघा मग फायनली पंचकोनी गळ्यावर खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग अशा पद्धतीचा जर प्रिंटेड ब्लाऊज असेल तर त्यावर शोभून दिसेल अशी ब्लाऊज डिझाईन आपण आज इथे बनवून घेतलेली आहे. सेंटरला दोन बटन्स लावलेले आहेत. इथे तुम्ही कुठल्याही वेगळ्या कलर कॉम्बिनेशनचे सुद्धा बटन्स लावू शकतात आणि लेससुद्धा एकदम छान छोटीशी बारीक नाजूक घेतलेली आहे. आणि खरं तर खूप सुंदर ट्रेंडिंग लुकमधला आपली आजचा हा बॅक पार्ट इथे फायनली रेडी झालेला आहे आणि मी तुम्हाला संपूर्ण अतिशय सावकाश सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अशा छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग मॉडेल ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला खरंच खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच आयडिया द्या. I hope so तुमच्या कस्टमरलासुद्धा अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे.
तर बघा मग आज मी काय शिकवलेलं आहे तर हे नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग सहजच करता यावी. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.